नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी गुड न्यूज, महागाई भत्ता 50%. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल लावल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजू. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्चमध्ये वाढणार असून या 4 टक्क्यांनी वाढ होणार आहे. एकूण महागाई भत्ता 50 टक्क्यावर पोहोचल्यानंतर कॅल्क्युलेशनमध्ये मोठा बदल होणार आहे. मार्चमध्ये महागाई भत्ता वाढल्यानंतर तो नव्या पद्धतीने मोजला जाणार आहे. पुढील महागाई भत्त्याची आकडेवारी 29 फेब्रुवारीपासून येण्यास सुरुवात होईल. जुलै 2024 मधील महागाई भत्ता वाढीची गणना नवीन पद्धत किंवा त्याऐवजी नवीन सूत्र वापरून केली जाणार आहे. त्यामध्ये एक कारण आहे, किंबहुना 50% महागाई भत्ता गाठल्यानंतर तो शून्यापर्यंत कमी होईल. केंद्रीय कर्मचारी सध्या 46% महागाई भत्ता मिळत आहे. अलीकडेच AICPI निर्देशांक डेटावरून हे स्पष्ट झाले आहे की त्यावेळी देखील 4% DA वाढणार आहे. मात्र त्याला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळणे बाकी आहे. कर्मचाऱ्यांच्या एप्रिल पगारापासून वाढीव डीएचा लाभ मिळणार आहे, परंतु त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 24 पासून होणार आहे. दरम्यान पुढील तयारी सुरू झाली आहे. जानेवारी नंतर महागाई भत्त्यात पुढील वाढ जुलै 2024 मध्ये होईल. या महागाई भत्त्याचा हिशोबात बदल होऊ शकतो, कारण 50% महागाई भत्त्यानंतर तो शून्य येईल आणि नवीन महागाई भत्त्याचे कॅल्क्युलेशन झिरोपासून सुरू होईल. आधार वर्षाच्या नवीन सिरीजनुसार कॅल्क्युलेशन होतो. कामगार मंत्रालयाने 2016 मध्ये सातवा वेतन आयोग लागू केल्यानंतर महागाई भत्ता मोजण्याचे सूत्र बदलले होते. कामगार मंत्रालयाने 16 मध्ये महागाई भत्त्याचे मूळ वर्ष बदलले आणि मजूर दर निर्देशांकाची नवीन मालिका जारी केली. कामगार मंत्रालयाने म्हटले की मूळ वर्ष 2016 बरोबर 100 सह WRI ची नवीन सिरीज मूळ वर्ष 1963 वजा 65 सह जुनी सिरीज बदलली आहे. कसा मोजला जातो महागाई भत्ता? सातवा वेतन आयोगाच्या सध्याच्या महागाई भत्त्याच्या दरात मूळ वेतनाशी गुणाकार करून महागाई भत्त्याची रक्कम मोजली जाते. तुमचा मूळ वेतन हे 56,900 असेल तर 56,900 गुणिले 46 भागिले 100 असल्यास वर्तमान दर 46% आहे. महागाई भत्त्याची टक्केवारी बरोबर गेल्या 12 महिन्याची CPIची सरासरी वजा 115.76. आता जे येईल ते 115.76ने भागले जाईल. मिळालेल्या संख्येने 100ने गुणाकार केला जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक का. धन्यवाद.